नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आम्ही आत्ता आहोत आई कुठे काय करते या मालिकेच्या सेटवरती आणि माझ्यासोबत अश्विनी आणि निरंजन आहे. अं, मगाशी पत्रकार परिषदेमध्ये अनेक गोष्टी तुम्ही उलगडत होतात, प्रेक्षकांना एक आवाहनही करत होतात त्यामार्फत. अं, हे सगळं जे करताय अर्थात तुमची वेळ बदलते म्हणूनही आहे आणि पुढचा अध्याय तुम्ही उलगडणार आहात त्यासाठी सुद्धा. पण एकंदरीत सध्याची परिस्थिती आई कर काय कुठे करते याच्यासाठी थोडीशी अं, डावी आहे, परंतु ह्या सगळ्या प्रकारातून कशी उभारी घेणार ही मालिका आणि हे यशस्वी सगळं ठरणार आहे अशी तुमची अं, इच्छा इच्छा अशा अपेक्षा आहेत का?
नाही, इच्छा अपेक्षा तर आमच्या आहेतच पहिल्यापासूनच. आणि कुठली मालिका करताना आपण दरवेळेला इच्छा अपेक्षा आणि आपली जी एनर्जी घेऊन आपण ते काम करत असतो, कुठलंही काम करताना. आणि या मालिकेवरती एवढ्या लोकांनी प्रेम केलेलं आहे ना, त्यामुळे ही एवढी सक्सेसफुल झाली आहे. आणि आता पार्ट टू असं म्हणा म्हणता येईल या मालिकेचा, तर तो लोकांसमोर येतोय आणि त्याचा पण भाग आम्ही आहोत. असं नाही की लीप घेतली सिरियल आणि सगळे कॅरेक्टर चेंज आहेत, तेच कॅरेक्टर तेच सगळं, फक्त स्टोरी आता जी असणार आहे ती कम्प्लिटली वेगळी असेल किंवा काय असेल हे सगळं अडीच वाजता तुम्हाला दुपारी बघायला मिळेल. अडीच वाजता खरंच बघा स्टार प्रवाहावरती.
निश्चितच.
अं, मला असं वाटतं की पहिल्या अध्यायामध्ये आई मुलांसाठी झटत होती, मुलांना उभं करत होती, त्यांच्या संकटांमध्ये त्यांना साथ देत होती. आणि आता निश्चितपणे अध्याय दुसरा सुरू आहे, ज्यात आईसाठी मुलं उभी राहणार आहेत, आईला तिच्या दुःखातून मुलं बाहेर काढणार आहेत. त्यामुळे हा दुसरा अध्याय म्हणायला हरकत नाही.
निश्चितच. थोडंसं आपण अ, अवांतर चर्चा करूयात. विषय असा आहे की अनेकदा तुम्ही अ, जेव्हा प्रसिद्धीस होतात येता, त्याच्यानंतर एक कलाकार म्हणून आपण किती व्यावसायिक व्यावहारिक असायला पाहिजे, हे तुम्ही त्याचं मार्जिन कसं ठरवत असता?
म्हणजे कळलं नाही मला.
प्रसिद्धी झोतात आल्यानंतर कलाकाराने किती व्यावसायिक व्हावं आणि किती व्यावसायिक होऊ नये याचं तुम्ही मार्जिन कसं ठरवता?
म्हणजे मानधन वगैरे सगळं
मानधन असेल किंवा एकंदरीत तुम्ही अ, जेव्हा प्रोजेक्ट निवडत असता, काही ऍक्ट्स निवडत असता किंवा किती कुठल्या मालिकेत निवड निवडल्या पाहिजेत एकंदरीतच.
अं, प्रकाश झोतात खर तर अं, व्यावसायिक असायलाच हवं, कारण आज प्रत्येकासाठी पैसा हा महत्वाचाच आहे. शिवाय मला असं वाटतं की आधी तुम्ही अ, तुमच्यात ती कुवत आहे का हेही पाहणं गरजेचं आहे. आणि ज्यावेळी तुम्ही ती कमवता, तुम्ही ठामपणे सांगू शकता की मी या पद्धतीचं काम करते, तेव्हा तो पैसा मागण्यासाठी काही हरकत नाहीये, कारण आपण सगळे त्याचसाठी काम करतो, पोटासाठीच करतोय. त्यामुळे त्यात शार्प असणं ही अजिबातच वाईट गोष्ट नाहीये.
निश्चितच.
तू अभिनयासोबत उद्योजक सुद्धा आहेस, त्याच्यामुळे मला त्या प्रश्नाचं उत्तर तुझ्याकडून सुद्धा अपेक्षित आहे.
नाही, अभिनयाबरोबर उद्योजक म्हणजे अभिनयात पण मी आवड म्हणूनच आलो होतो. मला माहित नव्हतं ते करिअर होईल आणि बारा वर्ष मी या फील्डमध्ये काम करतोय आणि माझ्या तेरा ते चौदा मालिका आतापर्यंत झालेल्या आहेत. तर त्यामुळे मला असं वाटतं की सुरुवातीला आलेलो तेव्हा एक इच्छुक कलाकार म्हणून होतो. नंतर मला कळायला लागलं की अरे याच्यावरतीच आपली रोजीरोटी आहे आणि कलाकारांना मानधन देण्यासाठी का मागे पुढे बघायचं, असं प्रत्येक वेळेचं असतं की तुम आम्ही जेव्हा कुठेतरी पोचतो त्याच्यानंतर तुम्हाला आमची गरज असते. तर आम्ही मी जेव्हा स्ट्रीट प्ले करत होतो कोणी विचारायचं नाही, काही हे करायचं नाही, पण कुठे जर बोलायचं झालं अरे ये ना दोन मिनिटं, शाल नाही, श्रीफळ देतो, पुष्पगुच्छ देतो, मानधनाचं काय. तर आज तुमचं काहीतरी नाव करण्यासाठी तुम्ही या कलाकारांचा वापर करता दरवेळेला आणि तर मग कुठेतरी फुल ना फुलाची पाकळी, कारण कलाकारांचं सगळं त्याच्यावरती सुरू असतं. आणि खरंच मराठी कलाकार जो आहे ना तो खूप प्रामाणिकपणे आणि मेहनतीने काम करून पोचतो, इथपर्यंत उभा आहे. आणि मालिकेमध्ये एवढे सगळे जेवढे कलाकार दिसतात ना ते प्रत्येक जण कुठून ना कुठून काही ना काहीतरी स्ट्रगल करून इथपर्यंत पोहोचले. आम्ही जेव्हा ऑडिशन देतो ना तेव्हा लिस्ट बघायची, तिथे नंबर टाकलेले असतात, सहाशे ऑडिशन, एक हजार मुलांचे ऑडिशन. त्याच्यामध्ये आपण जेव्हा नाव लिहितो ना तेव्हा आपण अंक टाकतो सहाशे एक, सहाशे सात, आणि त्या एवढ्या सगळ्यांमधून जे फायनल तुम्हाला कुठल्याही मालिकेमध्ये जे कलाकार दिसतात ना ते शेवटी एवढा स्ट्रगल करून ते सिलेक्ट झाले, त्यांच्यामध्ये काहीतरी आहे म्हणून ते सिलेक्ट झालेले असतात. असं नाही की याची ओळख आहे, त्याची ओळख आहे, इकडनं आला तिकडनं आला, नाही. पण ती ओळख किती दिवस टिकणार, ते स्क्रीनवर नंतर दिसतच ना काम.
निश्चित.
आणि व्यवसायाचं बोलशील तर मी आता हे सुरू केलं, ही तर माझी आवडच आहे.
हा हा.
मला लहान म्हणजे पहिल्यापासून लहानपणापासूनच असं वाटायचं मी घरात काही ना काहीतरी बनवायचो, फास्ट फूडचे पदार्थ म्हण कुठले पण घरात. तर आता हे बडीज सँडविच जे आता हे नवीन इकडे झालेलं आहे आणि त्यांनी कमी वेळामध्ये जो काही सक्सेस केला तर मला खरंच खूप बरं वाटतं. प्रेक्षकांनी पण खूप सपोर्ट केला की अभिच्या कॅफेमध्ये जाऊयात आणि तिकडे बघूयात. आणि नुसतं माझ्यासाठी आलेले जे लोक होते ना ते चव घेतल्यानंतर ते म्हणतात अरे क्या बात आहे, कमाल आहे. ही जी त्यांची दाद मिळते ना अशी प्रेक्षकांची, आपण एखादा सीन केल्यानंतर एक कमेंट येते की यार आजचा सीन मस्त झाला, रडवलंस आम्हाला, हे केलंस ते केलं. तसेच हे खाल्ल्यानंतर पण म्हणतात की अरे यार क्या बात आहे, आम्ही परत येऊ. हे परत येऊ जेव्हा म्हणतात ना तेव्हा त्या पैशांचं काही तिथे मार्जिनच नसतं. म्हणजे आता इकडे बघा ना सगळं उलटं होतं. ती जी दाद असते ना ती जी मिळते ना ती मानधनासारखी असते, म्हणजे दुप्पट देतात काहीतरी. सो हा पण एक थॉट आहे आमच्या मनात. आम्ही सगळेच करिअर ओरिएंटेड आणि पैशाला बघूनच आम्ही सगळी कामं करत नाही. कधी कधी बऱ्याचदा कुठलं काम करायचं, कसं करायचं हे निवडायचं म्हणजे अधिकार आम्हाला असतो आणि असंच आम्ही करतो. है ना काही.
समर्पक उत्तर दिलंस तू. पुढचा मला अगदी सामान्य प्रेक्षकांचा प्रश्न असतो ना असा की की आता पुढचा प्रश्न असा आहे की अनेकदा जेव्हा अ, मालिका तुमची टीआरपी घेत असते आणि आ- आई कुठे काय करते हे तर युएसपी ठरलेलं स्टार प्रवाहासाठी, सो जेव्हा तुमची मालिका प्र- प्रसिद्ध होत असते, त्याची टीपीआर हाय हाय होतच असते, सो तेव्हा कलाकारांचं मानधन सुद्धा इन्क्रीमेंट होत जातं का? अगदी सामान्य.
नक्की काय आमचा फायनान्स बघायचा आहे का? पहिली गोष्ट कोण आहेस खरं सांग. हा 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 नाही, हा Ratna Marathi Media मधून नाही आलेला आहे, हा कुठून तरी इन्कम टॅक्स मधून आलाय. जरा जपून उत्तर दे अश्विनी, खूप मोठे मोठे व्यवहार आहेत आपले.
बापरे, सामान्यांचा प्रश्न.
पण मी खरं सांगते, टीआरपी हा प्रेक्षक मालिकेवर प्रेम करतात, मालिका पाहतात, त्याच्यावर टीआरपी ठरत असतो. त्याच्यात कलाकारांना किती मानधन मिळालं आणि हा मुद्दाच नसतो, किंवा तो वाढलं, टीआरपी वाढलं म्हणून मानधन वाढलं असं काहीही नसतं. मानधन कलाकारांचं आधीच ठरलेलं असतं.
तरी पण तुम्हाला काही वाटलं असं मीडिया तुमच्या चॅनलला आम्हाला द्यावं असं तर आम्ही आम्ही हमारी झोली खोली है, आप डाल सकते कुछ भी, प्लीज प्लीज एनी टाइम.
निश्चितच. पण हा प्रश्न विचारण्याचं कारण असं आहे की अनेक आत्ताच्या नवीन अ, संघटना आहेत, नवीन किंवा जुन्या ज्या संघटना आहेत, आर्ट आर्टिस्टसाठी काम करत असतात, कामगारांसाठी काम करत असतात, तेही यावेळी असे प्रश्न मांडतात की त्यांचे जर तुमच्याकडे पैसा येतोय, चॅनलकडे पैसा येतोय, प्रोड्युसरकडे पैसा येतोय, तर त्याच्यावर कलाकार कलाकारांचाही तितकाच अधिकार आहे.
पण कलाकारांना म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी खरं तर आधीच ठरलेल्या असतात, त्यामुळे कलाकारांचं दुखणंच होऊ शकत नाही की टीआरपी वाढल्या म्हणून आम्हाला मानधन जास्त द्या असं, कारण त्यांना जितकी अमाऊंट हवी असते तितकी त्यांनी ती आधीच सांगितलेली असते आणि हे अग्रीमेंट हे सगळं आधीच झालेलं असतं.
म्हणजे भत्ता वगैरे असा प्रकार हा इथे नसतोच.
महागाई भत्ता चांगलं होतं तुझा प्रश्न, म्हणजे ना हे खरंच आपल्याला कामाला येतील. आपण असं आम्ही कधीच विचार केला, आम्ही प्रामाणिकपणे काम करतो, रोज सीन देतो, तो वाचतो, घरी जातो, हो काहीतरी असतं, हे विचार असे मांडले पाहिजे ना. आपल्या मनात काही काही
हा, काही पेरत नाही, अगदी सामान्यांच्याही मनातले प्रश्न आहेत. आणि मी मग
मला हेच सांगायचं की हे मानधन आधीच ठरलेलं असतं सगळ्याच कलाकारांचं, आणि टीआरपी वाढला म्हणून त्यांच्या मानधनात काही फरक पडत नाही. शिवाय भत्ता वगैरे काही नसतं, असं काही नसतं.
ठीक आहे, हरकत नाही. थोडंसं आपण लाईटच आहे वातावरण, पण ते गंभीर होतं असं. तर अ, अनेकदा अश्विनी आम्ही बघितलेलं तुला सोशल मीडियावरती अ, अनेक पॉडकास्ट म्हणून तू तुझे अ, जे काही मतं आहेत, तुझे जे अ, प्रामुख्याने किंवा तू महाराजांवरती प्रामुख्याने तुझे अनेक जे सगळे व्हिडिओ व्हायरल झालेले आणि निर्भीडपणे तू बोलत असते. सो ही हा निर्भीडपणा जो तुझ्यामध्ये आहे तो कधी कधी नडतो का एक कलाकार म्हणून?
कलाकार म्हणून अजूनपर्यंत तरी नडलेला नाहीये.
इथून पुढे माहित नाही की तो नडू शकतो किंवा नाही ते, पण तो नड जरी नडला तरी मला असं वाटतं की मी माणूस म्हणून तेवढी खंबीर आहे, त्यामुळे माझी मतं मी मांडू शकते आणि त्याच्यावर इतरांना काय वाटतं त्यांच्या त्यांच्या पद्धतीने ते बोलतात, तर ते काही एवढं विचारात नाही घ्यायचं.
ग्रेट. जेव्हा तुम्ही आता साडेचार वर्ष जवळपास तुम्ही मालिका करताय, अनेक असे त्यातले घटना प्रसंग आहेत जे खूप गाजले आणि त्याला खूप अप्रिसिएटही केलं गेलं. अनेक प्रसंग खूप भावनिक आहेत आणि ते कुठेतरी आपला म्हणजे जे कलाकार काम करतात त्यांच्यावर सुद्धा कुठेतरी इन्फ्लुएन्स होतात का? आणि इन्फ्लुएन्स होत असतील तर त्याच्यामुळे कलाकार आणि नंतर जेव्हा तुम्ही त्या कॅरेक्टर मधून बाहेर पडता तेव्हा त्याचा परिणाम तसाच राहतो का?
खरं तर कट झाल्यानंतर त्याचा परिणाम तसा तितकासा राहायला नकोय, पण तो राहतो. कारण तुम्ही इमोशन्स तुम्ही स्वतः म्हणजे रडायचं सीन असेल तर तुम्ही रडलेलेच असता ना, ते काही खोटं नसतं. मग तुम्ही जे काय बोलताय ते खऱ्या काय म्हणतो फील करूनच बोलत असता, त्यामुळे ते कुठेतरी मेंदूत राहतं. शिवाय सीन जेव्हा वाचतो तेव्हाही आपल्याला कळतं की या सीन मधून प्रेक्षकांनी काय घ्यायला हवं. तर आधी कलाकार म्हणून हे विचार येतात, त्यामुळे माणूस म्हणून आधी ते विचार एक्सेप्ट करणं पण गरजेचं असतं. बऱ्याचदा असंही होतं की एखादा सीन करतो तर तो पटतही नाही, माणूस म्हणून किंवा कलाकार म्हणून हे नको होतं, पण आपल्याला तो करावा लागतो. त्यामुळे ते स्विच ऑफ स्विच ऑन ते जमायला हवं कलाकारांना असं मला वाटतं.
तुझ्यावर काय परिणाम राहतो?
नाही, मला असं वाटतं की ही जी मालिका आहे ना ही प्रत्येक एपिसोड मध्ये ना प्रबोधन करते. तर तुम्ही नीट बघाल ना पहिल्यापासून सगळे एपिसोड, नमिता वर्तक ही दरवेळेला ना काही ना काहीतरी ना एपिसोडच्या शेवटी ना काहीतरी एक म्हणतात ना सार जे असतं, काहीतरी आपल्याला विचार आपल्यामध्ये सोडते. तसे विचार एक माणूस म्हणून ना मला दरवेळेला ना की अख्खा दिवसभरात आम्ही सीन केल्यानंतर ना कुठेतरी ना एक कोपऱ्यामध्ये ना हा थॉट येतो की अरे असं पण होऊ शकतं. म्हणजे आपल्याबरोबर या गोष्टी घडत नाहीत, आपल्या आयुष्यात या गोष्टी घडत नाहीत, पण समाजामध्ये कोणा कोणाच्या तरी आयुष्यामध्ये या गोष्टी घडत असणार तेव्हा जाऊन तिने कुठून तरी काहीतरी ऐकलं असेल, वाचलं असेल, तिच्या डोक्यात कुठून या कल्पना येतात माहित नाही, पण ते तिने याच्यामध्ये पेरलंय. तर आपण पण याचा एक अभ्यास करावा आणि बऱ्याच सीनचा जर नीट तुम्ही जर अभ्यास केला ना तर प्रत्येक एपिसोड काही ना काहीतरी शिकवतो आणि काही ना काहीतरी देऊन जातो.
निश्चितच. पुढच्या अध्यायामध्ये अनघा आणि अभिषेक म्हणून म्हणून तुमच्यामध्ये काही नवीन छटा बघायला मिळणार आहेत का?
खरं तर आत्ता याबद्दल आम्हाला काहीच माहित नाहीये, पण नक्कीच पाहायला मिळतील, कारण दुसरा अध्याय हा आमच्यासाठी सुद्धा चॅलेंजिंग असणार आहे की पुढे काय घडणार आहे. त्यामुळे प्रेक्षकांचं मनोरंजन होईल अशाच पद्धतीचं पाहायला मिळेल काहीतरी छान.
निश्चितच. खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद रत्न मराठी मीडियाशी बोलल्याबद्दल. Thank you so much.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.